असणारी या आघाडीवर राहण्याचं ते पत्र म्हटलं म्हणजे सिन्सिअरिटी आहे की बा तुमचं जमत नसेल तर मी congress बरोबर समझोता करायला तयार आहे, तुम्ही सांगतो.
कॅन्डिडेट कोण आहे?
गुलदस्त्यात आहे सध्या.
नाही, पण शेवटी कसं आहे की तुमच्या या भूमिकेमुळे कन्फ्युजन फार आणि तुमच्या प्रामाणिकपणा प्रामाणिकपणाबद्दलच प्रश्नचिन्ह त्यांना करायचं नाही.
पण राज्यात सर फक्त औरंगाबाद की आणखी काही? इम्तियाज जलील
आणि मला पाठिंबा द्यावा, मी bjp ला आपटून दाखवतो या ठिकाणी.
इम्तियाज जलील हो
का का त्यांनी त्यांनी वीस वेळा ते हा लढले त्यांच्याबरोबर आणि bjp ला थांबू शकलेले नाहीत.
इम्तियाज जलील होऊ शकता का उमेदवार?
मी तुम्हाला सांगितलं गुलदस्त्यात आहे,
काही होऊ शकतं.
गुलदस्त्यात आहे.
गुलदस्ता बराच दिवस लांबच जातो तुमचा शेवट.
नाही नाही नाही
बरं सर, अकोल्यातली तुमची स्थिती
परंतु आघाडी होणार का सर?
इसका मतलब अंदर से बात चल रही है एम I am.
कशी आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल? अकोला अकोल्याबद्दल काय सांगाल? अकोल्यात तुमची स्थिती कशी आहे?
तुम्ही कुठून उभे राहणार आहात?
ते मी अकोल्यातूनच नाही, एकच.
दोन ठिकाणी नाही ना,
यावेळेला काय परिस्थिती आहे? उमेदवार आता नेमका चेंज झालाय, त्याचे परिणाम काय, तुमचं काम काय, काय सांगाल?
मला पाडण्यासाठी दोन दोन तीन वेळा जे आहे ते काँग्रेसवाल्यांनी मुस्लिम उमेदवार दिला आणि त्याच्यामुळे आमच्याकडचा जो असणारा लहान ओबीसी जो आहे तो विचकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. यावेळेस मुसलमानांनीच काँग्रेसवाल्यांनी सांगितलं तुम्ही मुस्लिम तर देऊन तर बघा, नाही तुमचा मर्डर केला तर आम्ही सांगू बघा. कारण चार पाच वेळा दंगली झाल्या, ते चार पाच वेळा दंगलीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला मदत करणारा जो आहे ते वंचित बहुजन आघाडीचा आहे. आणि यावेळेस तुम्ही पाडापाडीचं राजकारण जरी करायला निघालात तरी आम्ही तुमच्याबरोबर नाही.
बरं, उद्याची बैठक आहे, त्या बैठकीला तुम्ही जाणार आहात का? निमंत्रण आलंय का?
कुठली बैठक?
महाविकास आघाडीची उद्या बैठक.
नाही, मला आम्हाला निमंत्रण नाही आहे. उद्याच्या बैठकीचं आम्हाला निमंत्रण
तर अमरावतीहून लढतायत
तिथल्या लोकांची मागणी आहे, त्याच्यामुळे पक्षा म्हणून आम्ही असं डिसाईड करू काय करायचं आणि काय नाही.
तर बाईवर तुम्ही आरोप केले, नवनीत राणा फ्रॉड बाई आहे.
हा ते तर आहेच, म्हणून कोर्टामध्ये केस चाललेली आहे. मी नाही दाखल केली आहे, सरकारने दाखल केलेली आहे की नाही चारशे चारशे वीसशे आणि फ्रॉडलंट डॉक्युमेंट्स तयार करण्याच्या संदर्भातलं जे गव्हर्नमेंटनी केलं ते मी ते मी फक्त रिपीट केलं.
तुम्ही जरांगे पाटलांना पाठिंबा देताय, त्यांचा पाठिंबा मागताय,
तो त्यांचा विषय द्यायचा की न द्यायचा नाही, माझं काहीच बोलणं झालं नाही.
पण तुमचं काही बोलणं झालं, अजून काही झालं असं काही?
असं काही शिष्टमंडळ पाठवून
त्यांनी मागेच जाहीर केलं होतं की आंबेडकरांच्या पाठीमागं उभं राहा म्हणून. ते आमच्यापुरता इश्यू संपला तो.
नाही, तुमच्या एका जागेला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे,
पण जरांगे पाटील
दोन्ही लिखित फक्त अलिखित राहिले, अलिखित झालंय, लिखित नाही, अशा अशा अर्थाने म्हणजे
पण तुम्ही काही शिष्टमंडळ पाठवून दिले.
जी असं असं कारनामा लिखित होत नाही.
नाही, ठीक आहे.
हे मी मी नुसतं सजेशन केलं किंवा लोकांना विश्वास वाटावा म्हणून आम्ही bjp बरोबर बसणार नाही, तर काय बवाल झाला त्याच्यावरती. त्याच्यामुळे आपण ठरवले आता काही ह्या बोलायचं नाही असं.
पण जरांगे पाटील यांच्या जवळ इतर पक्षाचे लोक जायला घाबरतात, ते सुद्धा त्यांना हाकलून देतात, मान अपमान करतात. पण तुमच्याबद्दल ते खूप सॉफ्ट आहेत, तुमच्याबद्दल कधीच वाईट बोलत नाही, तुमची स्तुती पण करतात.
शिवीगाळ शिवीगाळ करतात, शिवीगाळ पण करतात.
ते त्यांना तुम्ही विचारा.
नाही पण मी तुमची तारीफ करतो, चांगला माणूस आहे म्हणून आदर करतो म्हणून
मग याचा अर्थ काय जुळलंय काय? <laughs> प्रामाणिक आहे, अभ्यासू आहे अशी तारीफ करत असतात नेहमी.
आवडतात मला असं म्हणतात.
चांगलं आहे, व्हेरी गुड, स्वागत आहे.
आणि तुमची मराठा समाजात चांगली क्रेज आहे असं सुद्धा जाहीर केलंय.
सुजात आंबेडकरांनी मागे एकदा स्पष्टच सांगितलं होतं की त्यांची आणि आमची युती होऊ शकते, आगे आगे देखो होता है क्या म्हणून.
कोणाबरोबर?
जरांगे पाटलांसोबत
जरांगे बरोबर
त्यांनी तर अगोदर जाहीरच केली ना पाठिंबा, त्याच्यामुळे युतीचा प्रश्न काय राहिला?
युती युती ते आणि तुम्ही सोबत निवडणुका लढवणार वगैरे अशा स्वरूपात.
म्हणजे असं काही नाही आहे, असं नाही.
पण विधानसभेसाठी दोघे थांबलाय, लोकसभेत काही बोलायचं नाही म्हणून विधानसभेसाठी थांबलाय दोघे.
ते नाही, मी आत्ताच तुम्हाला म्हणालो की त्यांना असणारा राजकीय संपवण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ण तयारी झालेली आहे.
नाही, म्युझिकच्या काळात
तेव्हा त्यांना असणारा आत्ता जे मिळालेलं आहे ते टिकवायचं असेल तर त्यांना राजकारणामध्ये आल्याशिवाय पर्याय नाही.
नाही, त्यांना ते दहा टक्के नाही, ते दहा
Thank you सगळे. आता
अठ्ठेचाळीस
टक्के आरक्षण त्यांना मान्यच नाही.
त्यांनी जर राजकारणात आले तर त्यांचं अस्तित्व, ते जर राजकारणात आले तर त्यांचं अस्तित्व.
सगळ्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा कोणत्या कोणत्या अटीच्या आधारे किंवा तुम्ही सगळ्या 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 जागा ओपन आहे असं म्हटलं, अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस, तर हे कुठल्या लेवलला गेल्यानंतर सगळ्या ओपन असतात? म्हणजे यांच्यामध्ये, यांच्या समन्वयामध्ये किंवा तुमच्याशी बोलण्यामध्ये अशा
ते माझं म्हणणं असं आहे, म्हणजे माझं म्हणणं असं आहे, ते माझं म्हणणं असं आहे की राहुल गांधींची सभा सतरा तारखेला आहे मुंबईला
आम्हाला निमंत्रण आहे.
आणि उद्या माझ्या अंदाजानं आचारसंहिता सुरुवात होते अशी माझी माहिती आहे.
बरोबर, ते आहे खरे.
आणि त्याच्याचबरोबर मला असं दिसतंय की पोलिंग डेट्स यासुद्धा जाहीर होतात आहेत, जे नॉमिनेशनची तारीख, पोलिंग डेट, काउंटिंग डेट याही जाहीर होतात आहेत. तेव्हा इलेक्शन कमिशननी डेडलाईन तुम्हाला सांगि सांगितलेली आहे की कुठपर्यंत आम्ही थांबू शकतो. लास्ट डे ऑफ नॉमिनेशनपर्यंत आम्ही थांबू शकतो. तोपर्यंत यांचं नाही झालं तर मी मगाशी जसं म्हटलं की आम्ही यांच्यापैकी कुठल्या पक्षाबरोबर समझोता करू शकतो याचा आम्ही ऑप्शन हे करणार, वापरणार.
शिवसेनेबरोबरचं ऑप्शन कुठपर्यंत आहे, म्हणजे उबाठा गटाचं?
ते मी म्हटलं ना, यांचं जर जमलं नाही तर मग या तिन्ही पक्ष आम्हाला ओपन आहेत ना, जे कोणी आमच्याबरोबर बसतील त्यांच्याबरोबर आम्ही बसू.
शिवसेनेबरोबर बसत होता ना तुम्ही पूर्वी?
हो, पण आता ते ह्या आघाडीमध्ये आहेत, तेव्हा या आघाडी आघाडीमध्ये काय स्टँड आणि काय नाही त्याच्यावरती अवलंबून राहणार आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
पण मुंबईचं तर सूत्र ठरलंय ना तुमचं मुंबईचं, मग इतर ठिकाणी विधानसभेला ऐंशी जागा ऐंशी जागा वगैरे सोडायला तयार,
ते मुंबईतलं कुठलंही सूत्र ठरलेलं नाही, उप कुठलेही सूत्र ठरलेलं नाही.
पर- संजय,
आणि त्याच्यामुळे असणारं हे जे तुमचा वापर करून जे पब्लिकला गुमराह करण्याचा भाग चाललेला आहे त्याचं त्याला मला वाटतं तुम्ही असणारा फॅक्ट्स चेक करून त्या लोकांसमोर मांडलेले अधिक बऱ्या राहतील असं मी त्या ठिकाणी मानतो.
आपण काही वेळापासून सांगताय की मनोज जरांगे यांनी आपल्याला पाठिंबा दिला, तो राजकीय पाठिंबा दिला तुम्हाला निवडणुकीसाठी की तुम्हाला वैचारिक पाठिंबा दिला?
तो आता त्यांना विचारा, मी त्याचं उत्तर नाही देऊ शकत.
नाही, तुम्ही नजीकच्या काळात जरांगेंची भेट घेणार आहे का
मग तुम्ही तुम्ही एक एक अं, तुम्ही वारंवार त्यांना निवडणुकीमध्ये उभं राहण्यासाठी आवाहन करतायत, सल्ला देतायत, पण जर त्यांच्या मागचा क्राऊड जो नॉन पॉलिटिकल आहे, सर्वसामान्य ग्रामीण मराठा आहे, तो निवडणुकीमध्ये ते उतरले तर उभा राहील का, असा एक प्रश्न सातत्याने उपस्थित होतोय.
किंवा जरांगे तुम्हाला भेटायला येणार आहेत का? एक मिनिट.
ते त्याच क्राऊडची मागणी आहे की त्यांनी उभं राहिलं पाहिजे,
म्हणजे पॉलिटिकल
का का त्यांच्यामुळे असणारं मिळाले अशी असणारा एक चर्चा आहे. आमचे जे एक्झिस्टिंग लिडरशिप आहे त्यांनी आम्हाला काहीच केलेलं नाही, त्याच्यामुळे हे टिकवायची सुद्धा जबाबदारी ते म्हणतात जरांगे पाटील यांच्याकडे आहे. आता तो टिकवण्याचा मार्ग म्हणजे त्यांना त्या सभागृहामध्ये उपस्थित राहणं आणि त्यांचं सभागृहातलं प्रेझेन्स ज्याला म्हणतो, उपस्थिती जी आहे त्या उरलेल्या सगळ्या मराठा लीडर्सना त्या बिलाला पाठिंबा देणं आणि आणि बिल मा हे करणं आणि त्याच्यामध्ये वाढ करणं, बदल करणं, अमुक करणं जे आहे ते त्या सभागृहामध्येच होऊ शकतं.
बिल मान्य
आता
बिल ऐका ना,
तुम्हाला राजकारणाचा एवढा दांडगा अनुभव आहे, एक व्यक्ती सभागृहामध्ये त्या सगळ्यांच्या बरोबर लढू शकतो का?
एक व्यक्तीने अख्खा महाराष्ट्र हलवला हे तुम्ही विसरलात आणि एक व्यक्तीने भले भले म्हणणाऱ्यांना असाला घो ढोपरावरती आणला अशी परिस्थिती आहे, हे विसरू नका.
पण त्या जावं लागलं. नाही नाही, पण तुम्ही जे
का शेवटी एक माणूस नाही, मास जो आहे त्या मासने सगळ्यांना असणारं झुकवलं अशी परिस्थिती आहे.
तुमचा सल्ला ते मानणार नाहीत, कारण त्यांना ते दहा टक्के आरक्षणच मान्य नाही.
आंबेडकर साहेब, हे जरी खरं असला, हा एक्झॅक्टली ते ओबीसीतनं
ते म्हणतात मला
त्यांची मागणीच नाही आहे ते.
का म्हणतायत?
हा,
हो, माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये त्यांची मागणी ही आहे की ती आहे याच्यापेक्षा जो काही आता बदल करायचा आहे किंवा हे बिल जाऊन दुसरं बिल आणायचं असेल तर ते सभागृहच आणू शकते आणि सभागृहामध्येच येऊ शकतं.
मागणी
त्याच्यामुळे त्यांचा प्रेझेन्स हा सगळ्यात महत्त्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
सर, तुम्ही गेल्या वेळेस भविष्यवाणी केली होती की लोकसभा संपेपर्यंत लष्कराने काही मंदिरं ताब्यात घ्यावी, जेणेकरून वातावरण खराब होणार नाही. आता काही भविष्यवाणी आहे का तुमची?
माझी काहीच भविष्यवाणी नाही आहे. परिस्थिती आहे ती परिस्थिती बयान करत असतो मी. त्याच्यामुळे असं एकच मंदिरापर्यंत थांबलेलं दिसते आपल्याला. चला, thank you, धन्यवाद.
धन्यवाद. एक हिंदी.
हे डॉक्टर धैर्यवान फुंडकर पक्षाचे असणारे उपाध्यक्ष की जे सगळे बा महाविकास आघाडी बरोबर बोलत असतात. सिद्धार्थ मोकळे
मामा
आणि आमचे असणारे शहराचे जे आहेत प्रभा जिल्ह्याचे जे आहेत प्रभाकर बखले, योगेश बन तुमच्या पाठीमागे आहेत,
तय्यब जफर मराठवाड्याचे.
सय्यद मराठवाड्याचे आहेत,
हिंदी हिंदी बाईट पाहिजे ना?
सय्यद जफर.
एक हिंदी.
हाँ, महाराष्ट्र की राजनीति में काफी बदल, बड़ा बदलाव आ चुका है. नैतिकता जो है पूरी तरह से खत्म हो चुकी है. नेताओं की अश्लील तस्वीरें, फिल्म्स, पार्टी के पास जो जानकारी मिली है उस जानकारी के आधार पर जरांगे पाटिल इनका जो आंदोलन है वो राजनीतिक दलों के काबू में नहीं आ रहा है. ना जरांगे पाटिल उनकी सुन रही है सुन रहे ऐसी एक बात है. इसलिए लोकसभा और विधानसभा चुनाव को नजर में लेते हुए उनकी बदनामी करने की कोशिश की जा रही है.
हो सकता है कुछ दिनों में उनको ऐसी पोजीशन में दिखाया जाए जिस पर कि उसको पूरा लोगों में उसकी छवि जो है, उसकी इमेज जो है, उसको तहस नहस कर दे, ऐसी राजनीति होने की उम्मीद है, ऐसा मैं मान के चलता हूं.
सर, आपने कहा
और इसलिए और इसलिए आम जनता से मैं अपील करता हूं कि ऐसी कोई सोशल मीडिया पे रील आती है, यूट्यूब पे उसको एक दूसरे को इकट्ठा कर कर बनाई हुई वो है फिल्म है, और इसलिए उस पर किसी प्रकार के विश्वास न रखते हुए ये एक राजनीतिक नेताओं का हथकंड है, इसको मानते हुए लोगों ने नज़रअंदाज करना चाहिए, ऐसा मैं अपील आम जनता से कर रहा हूं.
सर, आपने ऐसे भी कहा कि महाविकास आघाड़ी सीट बंटवारे को लेकर फूट सकती है.
मैंने कहा टूट नहीं सकती है. मैंने यही कहा कि भैया दस सीटें congress और shivsena, इसमें तालमेल नहीं है, दोनों भी मांग रहे हैं और दोनों भी एक सीट छोड़ने के लिए तैयार नहीं है.
सर, औरंगाबाद.
दूसरा जो है वो पांच सीटें ऐसी है कि जो congress भी मांग रही है, ncp भी मांग रही है और shivsena भी मांग रही है, उद्धव ठाकरे. तीनों में से कोई भी एक सीट पर कॉम्प्रोमाइज करने के लिए तैयार नहीं है, एक दूसरे को छोड़ने के लिए तैयार नहीं है. ये आ, आज की हकीकत है और यही सच्चाई है. रही बात वंचित बहुजन आघाड़ी की, देखना ये है कि ये पंद्रह सीटों पर इनका स्टैंड क्या होता है. का कैंडिडेट वहां पर होगा, ऐसी अगर इनकी पॉलिसी होती है और बाकी के जो सीटों पर एडजस्टमेंट होता है या नहीं होता है वो भी देखना है. इनका जब तक फैसला नहीं होता तब तक हम किसी से भी बात नहीं कर सकते, ऐसी परिस्थिति है. इसको देखते हुए इसको देखते हुए हम लोग ने जो है वो एक पत्र congress की यही यही बात दोहराते हुए कि आपका समझौता ना ncp के साथ हो रहा है, ना shivsena उद्धव ठाकरे के साथ में हो रहा है, इसलिए जो सीटें आपने महाविकास आघाड़ी में मांग मांग कर ली है उन सीटों और वंचित बहुजन आघाड़ी इस पर बैठे अपना समझौता करके अपने सीटों का ऐलान करे, ऐसा हम लोग ने उनको लेटर लिखा था। लेकिन अभी तक उनका कोई जवाब यहाँ पर आया नहीं है। हम उनके जवाब के लिए अपेक्षा करते हैं, वो आए जल्दी ही आएगा, आ जाएगा। और इनके ये जो पंद्रह सीटों का जो मामला है, आपस में ना छोड़ने का जो मामला है, वो जल्दी ही निपटाएंगे, ऐसी हम लोग उम्मीद करते हैं।
सर, औरंगाबाद की सीट आपने कहा है गुलदस्ते में है, कहीं ऐसा तो नहीं है कि इम्तियाज जलील उम्मीदवार हो सकते हैं वंचित के?
मैं किसी व्यक्ति की बात नहीं करता हूं,
गुलदस्ते में रहेगा वो.
सर, अगर महाविकास आघाड़ी से बात नहीं जमी तो आप फिर से एम I am और आप एक हो जाओगे?
वो हमारी कमेटी जो है वो डिसाइड करेगी आगे की रणनीति क्या होगी।
नहीं, आपने कहा सीट नहीं छोड़ेंगे औरंगाबाद, इसलिए पूछा सर.
तो औरंगाबाद की सीट तो हम छोड़ने का सवाल ही नहीं है,
पकड़ने की भी बात नहीं कर रहे.
छोड़ने की बात नहीं कर रहा हूं।
नहीं, आपने जीती थी लास्ट टाइम.
पण मागे तुम्ही स्पष्टच केलं होतं की एम I am साठी आता दरवाजे उघडे नाहीत म्हणून तुम्ही बोलला होता.
आमच्याकडचे आमची भूमिका आम्ही स्पष्ट केली आहे, त्याच्यानंतर पुन्हा पुन्हा विचारत राहणार तर मी थोडी पुन्हा पुन्हा ते रिपीट करत बसणार आहे. Thank you. चला.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.